मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी.
माझं नाव प्रसाद जयप्रकाश महालिंगे. मला एस एस सी परीक्षेमध्ये शंभर टक्के मार्क मिळाले. तर आ- यामध्ये सर्वात मोठं योगदान म्हणजे शाळेचं आणि शाळेने घेतलेल्या अ, जादा तासाचं व परीक्षेचं, सराव परीक्षेचं. जर आमच्या क्लासची सुरुवात झाली सत्तावीस मे दोन हजार चो सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आणि वासंतिक वर्गाची सुरुवात त्याच दिवशी झाली आणि झालेल्या दिवशीच आम्हाला अ, तज्ज्ञ शिक्षकांचा मार्ग मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर आमचे एक दीड महिने वासंतिक वर्ग चालले आणि त्यामध्ये आमचं जवळपास पंचवीस टक्के अभ्यासक्रम कव्हर करण्यात आला. नंतर शाळा सुरू झाली पंचवीस पंधरा पंधरा जूनपासून. मग त्यानंतर अ, दिवाळीपर्यंत चाललं आणि जवळपास आमचा पूर्ण सिलेबस कव्हर करण्यात आला. आणि दिवाळीमध्ये झालेल्या दिवाळीच्या अगोदर प्रथम सत्र परीक्षा घेण्यात आली आणि त्या अ, त्या परीक्षेच्या मार्कावर निवडणूक विद विद्यार्थी निवड निवडक विद्यार्थ्यांची यादी काढण्यात आली आणि त्यानुसार मग त्यांच्या अधिक अ, त्यांची अधिक तयार केली. तसेच मग त्यांचे सम त्यांना समुदे समुपदेशन देण्यात आलं. दर शनिवारी समुपदेशन होतं आणि त्यातून अधिक अधिक माहिती आम्हाला मिळा मिळत गेली. आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी याबद्दल आम्हाला माहिती अ, तज्ज्ञ शिक्षक देत गेले. विविध शाळेतील शिक तज्ज्ञ शिक्षक अ, उपस्थित होऊन आम्हाला अ, समुपदेत के समुपदेशन केले त्यांनी असं.
माझे नाव समृद्धी राजेश कोळी. मला दहावीमध्ये शंभर टक्के गुण पडलेले आहेत आणि अ, ह्या माझ्या सगळ्या जे मार्कामध्ये सगळ्यात मोठे योगदान हे माझ्या आईवडिलांचं आणि शाळा, माझ्या शाळेतले शिक्षक या सर्वांचं आहे. सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप मार्गदर्शन केलं. जेव्हा जेव्हा मी पॅनिक होत होते की बोर्डाचा पेपर द्यायचा आहे, म्हणजे बोर्डाचा पेपर म्हणजे खूप असं बर्डन राहते एखाद्या लेकरांवर, पण माझ्या शिक्षकांनी आणि माझ्या आईवडिलांनी कधीच मला ह्याचं बर्डन घेऊ दिलेलं नाही आहे. खूप सपोर्ट केला आणि खूप समजावून सांगितलं की काही नसतं, फक्त पेपर आहे, पेपर देऊन ये, तुला नक्की यश मिळेल. आणि मी अभ्याससुद्धा केलता, रोज दोन तीन तास दोन तीन तास असं सातत्याने मी अभ्यास केला आणि यश मिळालं मला.
कोणत्या कोणत्या विषयामध्ये शंभर टक्के मिळाले?
मला संस्कृत विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण आहेत.
तुला किती गुण मिळालेले आहेत आणि कशा पद्धतीने नेमकी तू तयारी केली?
अ, मला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत आणि अ, शाळेची सिस्टीम आणि अ, आमचा अभ्यास याच्यामुळेच हे गुण मिळाले असं मला वाटतं. आणि अभ्यासासाठी अ, शाळेनं जी काही आमच्यासाठी सिस्टीम तयार केलेली आहे, तशा पद्धतीनं अभ्यास केल्यामुळं अ, हे मार्क पडणं पॉसिबल झालं.
बरं, कोणत्या विषयाची कशी तयारी केलीस आणि शाळेतनं तुला कशा पद्धतीने मदत झाली?
तर अ, सगळ्या विषयांची जवळपास अ, आमच्या शाळेतून अ, शंभर टक्के तयारी करून घेतली जाते आणि अ, त्याच्यामध्ये म्हणलं तर विशेषतः सायन्स, मॅथमॅटिक्स या पद्धतीचे अ, जे काही विषय असतात, त्याच्यामध्ये अधिकाधिक गुण मिळवण्यासाठी अ, विविध प्रकारचे आम्हाला क्वेश्चन बँक्स दिल्या जातात किंवा क्वेश्चन्स वेग वेगवेगळ्या प्रकारचे सॉल्व्ह करून घेत घेतले जातात आणि खूप साऱ्या प्रश्नपत्रिका पण सोडवून घेतल्या जातात, ज्याचा की हा फायदा होतो सगळ्या विद्यार्थ्यांना.
माझे नाव श्रावणी सोमेश्वर ईश्वर शेट्टे. मला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. अ, मला माझ्या यशामध्ये शाळेचं आणि त्या त्याचप्रमाणे आईवडिलांचं खूप मोठं मार्गदर्शन लाभलं. खूप मोठा सपोर्ट त्यांचा भेटला. त्यांनी कधीच मला डिमोटिवेटेड केलं नाही की बाळा, हे अवघड आहे आणि हे होईल का नाही तुझ्याच्याने, असं कधीच विचारलं नाही. पण दरवेळेस ते सपोर्ट करत गेले की हो, हे खूप सोपं आहे आणि हे तू मिळवू शकतेस आणि तू हे मिळवायचा पुढचा प्रश्न, पण तू हे आत्ताच मिळवलेस, असं मला ते दरवेळेस मोटिवेट करत गेले आणि त्यातून मला एक नवी स्फूर्ती भेटत गेली की हो, मी करू शकते. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये अ, अभ्यासामध्ये असतील, त्यांनी चुका समजून सांगण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन केलं, जी हवी ती गोष्ट पुरवण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळे पुस्तकं असतील, मा मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका असतील किंवा वेगवेगळे नोट्स जे काही असतील, सगळं काही पुरवण्याचा प्रयत्न आईवडिलांनी केला. आणि तसेच शाळा आणि शाळेतील शिक्षकांनी खूप मोठं मार्गदर्शन केलं, आमच्या चुका समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि यातूनच हे यश मिळालं.
किती विषयात शंभर टक्के मार्क पडलेले आहेत आणि दिवसभरात आपण किती कशा पद्धतीने अभ्यास केला?
मला संस्कृतमध्ये आणि सायन्समध्ये शंभर मार्क पडलेले आहेत. मॅथमध्ये आणि सामाजिक शास्त्रामध्ये नव्याण्णव, तसेच marathi आणि इंग्लिशमध्ये अठ्ठ्याण्णव मार्क पडलेले आहेत. अ, सुरुवातीला इतका काही अभ्यास नव्हता करत, म्हणजे दोन ते तीन अ, तास अभ्यास करत होते, परंतु जसं जसं परीक्षा जवळ आली तसं तसं अभ्यासाचे तास वाढवले आणि एक प्लॅन करून ठेवला होता, सिस्टीम बनवली होती स्वतःमध्येच की या या वेळेत हा अभ्यास करायचा आहे आणि त्याप्रमाणे तो पूर्ण केला आणि कन्सिस्टन्सी ठेवली होती स्वतःमध्ये, त्यामुळे हे शक्य झालं.
सर, आज शाळेचा निकाल लागलेला आहे. तेरा विद्यार्थी शंभर पैकी अधिक गुण घेतलेले आहेत. काय सांगाल?
आमच्या केशवराज संकुलाची यशाची परंपरा आहे, ती कायम राखण्यासाठी आम्ही सगळे शिक्षक, संस्थाचालक, विद्यार्थी, पालक नेहमी प्रयत्नशील असतो आणि मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी निकाल कसा चांगला राहील असा आमचा वर्षभर प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नाला यश आले याचा आम्हाला फार आनंद वाटतो.
सर, काय बा- रचनात्मक आपली तयारी होती?
नाही, आमचं अ, दरवर्षीचं नियोजन ठरलं असतं आणि त्या निर्णय त्या निर्णय नियोजनावर वर्षभर अंमलबजावणी योग्य रीतीनं आणि काटेकोरपणे केली जाते. तर तेच वासंतिक वर्गापासून डिसेंबरपर्यंत अभ्यासक्रम पूर्तता असेल आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या परीक्षा, सर्व सर्व परीक्षा असतील, विद्यार्थ्यांचं म समुपदेशन असेल. दर शनिवारी आपण विद्यार्थ्यांना एका एका विषय समुपदेशन करतो, अ, पेपरच्या संदर्भामध्ये चर्चा करतो की मुलांच्या कुठं नेमक्या अडचणी येतात आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी वेगवेगळ्या समुपदेशनाच्या मार्फत त्यांचं मार्गदर्शन केलं जातं.
किती टक्केवारीचे किती विद्यार्थी?
अ, साधारण आता शं दोनशे पासष्ट विद्यार्थी हे नव्वद टक्केच्या वर आहे, त्याच्यापैकी तेरा विद्यार्थी हे शंभर टक्के झालेले आहेत.